लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात हा माणूस जेल मध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य हो नाविन्य परिणाम म्हणजे नवीन पायंडा पाडे इसके बाद जो भी जेल में उसके लिए उस केली तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये काय सांगू या दुर्घटनेनंतर लोक जर आले तर म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतो रोहित कुठे आहे असं त्यांनी एक आवाज दिला नेमकं हा रोहित कोण आता येतो शो त्याचा मला वाटतं हाता कालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून मी नाही भेटलो कुटुंब नाही कराड माझं काय वाईट काय होत माझे चांगले संबंध होते ना पण कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याच समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्या बरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा पण दोन मंत्री अजित पवार यांच्या कशामुळे हो मग आता ऍक्शन घेणार ना माननीय दादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतो विष्णू चाटे हे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागत नाही इथे तिचा पंचनामा होईल ना ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिने असलेले लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता रद ते रद्द करणार नाही तर काय करतील वाल्मिक तुमच्यावरती आरोप केले की तुम्हाला मंत्रीपद मिळाले नाही म्हणून त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान मंडळाच काम करील आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीने प्रयत्न कर